तर एक महत्त्वाची बातमी हाती आली आहे, ती म्हणजे मुख्यमंत्र्यांसोबत amit shaha यांची युतीबाबत चर्चा झाली आहे. uddhav thackeray यांच्यासोबत झालेल्या चर्चेनंतर amit shaha यांच्यासोबत पुन्हा एकदा चर्चा झाली आहे आणि युतीचा निर्णय जो आहे तो मुंबईत होणार आहे अशी माहिती सूत्रांकडून मिळालेली आहे. शिवसेनेसोबत चर्चा जी आहे युतीबाबत ती सुरूच आहे. आता amit shaha आणि मुख्यमंत्र्यांची देखील चर्चा झाली आहे. आधी uddhav ठाकरेंसोबत चर्चा करण्यात आली आणि त्यानंतर शिवसेना भाजप युती बद्दलची ही खरं तर सगळ्यात मोठी बातमी आहे. मुख्यमंत्री आणि amit shaha यांनी युतीबद्दल चर्चा केली आहे आणि uddhav thackeray यांच्यासोबत एक चर्चा झाली आणि त्यानंतर amit shaha यांच्यासोबत पुन्हा एक चर्चा झाली आहे. याविषयी बातचीत करूया आमच्या प्रतिनिधी वैशाली मालेवार यांच्यासह. वैशाली, काय सांगाल, युतीचं गूढ जे आहे ते काही कोडं सुटतच नाहीये.
अगदी ज्या प्रकारची बैठकी सुरू आहे back to back, Amit Shah हे इंटरफेअर करतात मधामध्ये देवेंद्र फडणवीस आणि uddhav thackeray यांच्यामध्ये युती घडून यावी आणि लोकसभा निवडणूक असो किंवा विधानसभा असो दोन्हीसाठी शिवसेना आणि भाजप सोबत असणं गरजेचं आहे आणि त्यावेळी ह्या बैठकी सुरू आहे. जागांचा वाटप असो किंवा मुख्यमंत्री कोणत्या पक्षाचा असो, ह्या दोन महत्वाच्या विषयावर चर्चा आहे ती सुरू आहे कंटिन्यू आणि त्याचा काही निदान लागत नाहीये. आता काही वेळा आधी आम्ही शांता जॉर्ज देखील बोललो आणि त्यांचंही तेच म्हणणं आहे की दोन हजार एकोणीस मध्ये युती होईल असं त्यांना विश्वास आहे आणि असं लवकरच घोषणा केली जाईल असं देखील ते यावेळी बोलले.
हम्म
रामलीला मैदानावर आज जे बीजेपीचा मोठा कार्यक्रम आहे त्या ठिकाणी श्यामदास बोलत होते आणि amit shaha यांनी देखील सॉरी देवेंद्र फडणवीस यांनी देखील ऑफ the record हे सांगितलेलं की युतीसाठी प्रयत्न सुरू आहे आणि कंटिन्यू बैठकी आहेत त्या चालू आहे.
हम्म हम्म
आता येणारा निकाल काय आहे ते येणाऱ्या काळात कळेलच, पण त्याच्या आधी ह्या ज्या चर्चा आहेत त्या वेगळ्या प्रकारच्या सुरू आहेत.
निश्चितच निश्चितच धन्यवाद वैशाली, तुम्ही दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी. तर युतीचा निर्णय जो आहे तो मुंबईतच होणार आहे अशी माहिती सूत्रांकडून मिळालेली आहे आणि युतीबाबत भाजपची शिवसेनेची चर्चा सुरू असल्याचीही माहिती सूत्रांकडून समजलेली आहे.